जय शिवराय, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. आज आपण आलेलो आहोत गणेश भाऊ कोकरे यांच्या शेतामध्ये पाणी पाहण्यासाठी आणि आपण त्यांच्या गावामध्ये 2-3 आधी पॉईंट दिलेले होते आणि त्यांचा विहिरीचा बी आपण अगोदर पॉईंट दिलेला होता. त्यांचं गाव आहे निमगाव, तालुका अंबेजोगाई आणि जिल्हा आहे बीड. त्यांच्या शेतामध्ये आपण पॉईंट देण्यासाठी आलेलो आहोत, म्हणजेच री पॉईंट चेक करण्यासाठी, विहिरीला आडवे बोर आहेत का किंवा खाली घातल्याच्या नंतर पाणी वाढू शकतं का हे पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. आणि ह्याचसोबत आपण त्यांच्या काकाला व त्यांच्या चुलत भावाला पण देखील बोरचा पॉईंट आपण दिलेले आहेत आणि ते सुद्धा सुपरहिट पॉईंट झालेले आहेत. एक बोर कंटिन्यू 1.5 इंची चालतो आणि एक बोर तर अनलिमिटेड चालतो. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला पाणी पाहायचं असेल खात्रीशीर तर त्यांनी hindavi group Panadi यांच्यासोबत संपर्क साधू शकता. चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि शेअर करा. तर चला मित्रांनो, आज आपण सर्वे केलेला आहोत.
शिरीच्या लाईन भेटल्या नाही शिरीसारखी खोली उंची.
अशा पद्धतीने आपण सर्वे करतो. आपल्याकडे जेवढ्या मशीन आहेत ते सगळ्या मशीनच्या सहाय्याने आपण पॉईंट बघून देतो. बिग जिओच्या सहाय्याने, बिग जिओ लेटेस्टच्या मशीनच्या सहाय्याने, इंडियन.